नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील लपंडाव या मालिकेचं कथानक अत्यंत रंजक वळणावर येऊन पोहोचलं आहे. या मालिकेत सुरू झाली आहे सखी आणि कान्हाच्या लग्नाची धामधूम. लग्नाची तयारी तर जल्लोषात सुरू आहे, पण त्याआधीच सखी कान्हाने एक हटके प्री वेडिंग फोटोशूट केलं आहे. भव्य दिव्य सिनेमा सिटी स्टुडिओमध्ये हे फोटोशूट पार पडलं. मालिका विश्वात पहिल्यांदा अशा प्रकारे प्री वेडिंग शूट करण्यात आलं आहे. पारंपरिक आणि मॉडर्न अशा दोन्ही लुकमध्ये सखी आणि कान्हाने फोटोशूट केलंय. सखी कान्हा म्हणजेच अभिनेता चेतन वडनेरे आणि अभिनेत्री कृतिका देवचं खऱ्या आयुष्यात प्री वेडिंग फोटोशूट झालं नाहीये, त्यामुळे दोघांसाठी हा नवा अनुभव होता. तीन वेगवेगळे लुक आम्ही केले. सिने सिटी स्टुडिओमध्ये जगभरातील प्रेक्षणीय स्थळांच्या प्रतिकृती उभारण्यात आल्या आहेत असं त्यांनी सांगितलंय. भन्नाट दिवस होता. नेहमीच्या शूटिंगपेक्षा काहीतरी वेगळं करताना खूप धमाल आली, अशी भावना कृतिका आणि चेतनने व्यक्त केली. या मालिकेत दिग्गज कलाकारांची स्टारकास्ट पाहायला मिळत आहे. कृतिका देवची लपंडाव ही पहिली वाहिनी मालिका आहे. यामध्ये ती सखी कामतची भूमिका साकारत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला लपंडाव ही मालिका आवडते का आणि आपण पाहतात का? कमेंट करून नक्की कळवा.